नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नाही, तुम्ही तुमचे कामं चालू ठेवा ना, त्याचा काही विषय नाही आहे.
हे बघा, हे काका आहेत ना.
पहिले हां.
नंतर ओके झाले बा.
हां.
मी सौ अनिता बालाजी गाडे. मी तीन दिवसापासून या शिबिराचा लाभ घेते आहे. मला थोडं गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तीन दिवस झाले मी ट्रीटमेंट घेते, तर मला खूप छान वाटतं. आणि मी केदारनाथ चढून जाऊन आलेली, त्याच्यामुळं मी थोडंसं पायाचा जास्त त्रास होऊ लागला होता, त्याच्यामुळं मी आता रिलॅक्स झाली.
आता हे तीन तीन दिवसापासून तुम्ही शिबिरात येते, याचे काही शुल्क वगैरे काय आहे?
शंभर रुपये.
शंभर.
फक्त सहा दिवसाचे फक्त शंभर रुपये.
तुम्हाला काय अनुभव आला मग इथं?
मला शिबिराचा लाभ घेतल्यामुळे थोडं रिलॅक्स वाटते, छान वाटते बॉडी एकदम.
तुम्हाला गुडघ्याचा त्रास केव्हापासून आहे?
मला गुडघ्याचा त्रास तर तसं एक वर्षापासून आहे थोडाफार.
हं.
परत माझं थोडं वॉकिंग जास्त झाल्यामुळं अजून जास्त त्रास होऊ लागला होता. पण ह्या
किती प्रमाणात कमी झाला होता?
मला तर वाटते पन्नास टक्के मला छान वाटते.
इतर जे गुडघे दुखीवाले रुग्ण असतील त्यांना काय आवाहन करताल?
ते सांगते की तुम्ही शिबिराचा फायदा घ्या आणि कमी पैशामध्ये आणि छान सुविधा.
अ, मी रवींद्र पडळकर आणि हे विजय पसारकर.
मी विजय प्रसाद.
आम्ही अखिल भारतीय महासंघ, ब्राह्मण महासंघ आणि विलास भुमरे प्रतिष्ठान अ, पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने हा हे शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे तीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत. तर या ठिकाणी पहिल्या दिवशीपासून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि बऱ्याच लोकांना फरक पडतो आहे त्याच्याने. अ, भरपूर जणांना समाधान वाटतं आहे की बुवा त्यांचे जे काय आजार आहेत, मान दुखणे, पाठ दुखणे, गुडघे दुखणे, कंबर, याच्यावरती सगळ्यांना भरपूर फरक पडतो आहे. आणि काही काही जणांचे ते इन्स्ट्रुमेंट घेण्याचा सुद्धा विचार आहे, विकत घेण्याचा विचार चालू आहे त्यांचा, इतका त्यांना फरक पडतो आहे.
नाही, आता अ, शहरामध्ये अ, शिबिर घेण्याचे तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
ही संकल्पना आम्हाला म्हणजे आम्ही अगोदर फुलंब्रीला घेतली होती, त्याच्यानंतर वरद गणेश मंदिरात पण घेतली होती आणि असे आमचे सतत अ, शिबिर चालू असतात. त्याप्रमाणे आम्ही हडकोमध्ये पण इथं ठेवलं आहे.
हे कितवं शिबिर आहे?
आता हे आमचं सहावं तिसरं शिबिर.
आतापर्यंत किती लोकांनी लाभ घेतला याचा?
आतापर्यंत कमीत कमी हजार लोकांच्या वरती लोकांनी लाभ घेतलेला आहे सगळ्या तिन्ही शिबिरांमध्ये.
काय अनुभव आहे?
आता भरपूर लोकांना फरक पडतोय. काही काही लोकांना चालता येत नव्हतं गुडघ्यांच्या आजारामुळे, तर त्यांना ते बेल्ट लावल्यामुळे पटापट चालता येत आहे.
नाही, आता हे तंत्रज्ञान शिबिरामधले हे कुठले आहे आणि कोणती संस्था आहे?
आता इथं जे हे सर विजय श्रीकृष्ण पसारकर एन नाईन शिवनेरी कॉलनीत मी राहतो आणि आम्ही ब्राह्मण महासंघातर्फे हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि विलास भुमरे साहेबांचं जे प्रतिष्ठान आहे या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे. सुधीर नाईक ब्राह्मण महासंघाचे जे अध्यक्ष इथले, त्यांचं याला पूर्ण सहकार्य आहे. अंजलीताई देशपांडे इथल्या सोशल वर्कर, समाज कार्यकर्ते आहेत, त्यांचं सहकार्य आहे. यापूर्वी फुलंब्रीला शिबिर घेतलं होतं, तिथं खूप छान रिस्पॉन्स मिळाला. याच्या आधी आम्ही एक वधूवर सूचक मेळावाला वरद गणेशला घेतला, तिथं चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि आता हे जे शिबिर आहे, पहिल्या दिवशी एकशे पंचवीस लोकांची नोंद आहे आणि नाम मात्र शंभर रुपये शुल्कामध्ये आपण हे घेतोय. सहा दिवसाचं शिबिर आहे आणि दररोज ज्याला जसं वेळ मिळेल त्यावेळेस ते इथे येऊ शकतात. सकाळी नऊ ते दोन आणि संध्याकाळी पाच ते आठपर्यंतची वेळ दिलेली आहे. आणि हे जे सिंघानिया सर बसलेले, यांची वैशिष्ट्य अशी आहे की यांची ही जी टेक्नॉलॉजी, हे जर्मन टेक्नॉलॉजीचे यांच्याकडे हे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्यांनी लोकांना एवढा फरक पडला आहे की जास्तीत जास्त लोकांना पन्नास साठ टक्के पहिल्याच दिवशी फरक पडला आहे. आणि आमच्या दोन तीन लोकांनी तर सगळ्या इन्स्ट्रुमेंट घ्यायची तयारी केलेली आहे. आणि हे आम्ही सांगत नाही, तुम्ही कुठल्याही व्यक्तीला स्वतः विचारू शकता आणि स्वतः अनुभव घेऊ शकता.
तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार?
आम्ही जनतेला हे आवाहन करू शकतो की आपण डॉक्टरी इलाज करतो, त्या ॲलोपॅथी करतो, आयुर्वेदिक करतो, त्या गोष्टी तर करणं आवश्यक आहे इमर्जन्सीला, पण नेहमीसाठी जर तुम्हाला त्रास कमी करायचा आहे तर या गोष्टीमुळे नेहमीसाठी हा तुमचा त्रास बऱ्याचपैकी कमी होऊ शकतो. हा लोकांचा अनुभव आहे.
सुधीर नाईक, जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, छत्रपती संभाजीनगर.
आजचा काय कार्यक्रमाचा सांग रूपरेषा?
हा कार्यक्रम आमचा तीस तारखेपासून सुरू झालेला आहे. ॲक्युप्रेशर आणि नॅचरोपॅथीचे शिबिर आहे. यापूर्वी आम्ही दोन वेळेस शिबिरे घेतलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि एक शिबिर आम्ही घेतलं होतं फुलंब्रीला, त्यावेळेस आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि यावेळेसही चांगला रिस्पॉन्स मिळतो. हे जे शिबिर आहे हे जनता सेवा आणि रुग्णसेवा म्हणून आम्ही घेतो.
नाही शि
यामध्ये कसल्याही कोणत्याही प्रकारचं आम्हाला याच्यामध्ये काही इन्कम ऑफ सोर्स नसतं. यामध्ये आम्ही हे शिबिर घेतो आहे. थंडीत दिवस थंडीत दिवसामध्ये जे आहे लोकांना आता हात दुखणं, पाय दुखणं, मान दुखणं, कंबर दुखणं, त्यानंतर नाही तर शोल्डर अशा पद्धतीचे हां अशा पद्धतीचे दुखणं जास्त होतात या दिवसात, थंडीच्या दिवसात. तर या दिवसात लोकांची डिमांड खूप असते ॲक्युप्रेशर वगैरे शिबिर घ्यायची. पण एक ॲक्युप्रेशर जर तुम्ही घ्यायला जाता तर लोह्याकडे इथं तर पाचशे रुपये ते वीस ते पंचवीस मिनिटाचे घेतात एक एके टाईम. असे जर दहा दिवस दिला तर तुम्ही पाच हजार रुपये घेतात. तर या धर्तीवर राजस्थानची जी ही टीम आहे, ही ट्रस्ट आहे राजस्थानची ॲक्युप्रेशरची, त्यांची ट्रस्ट आहे. या ट्रस्टला आम्ही टाईप केलं आणि त्यांच्याबरोबर आम्ही हे करतो. यांचा यायचा खर्च, त्यांचा राहण्यापिण्याचा खर्च वगैरे आम्ही देत असतो. आणि फक्त नॉर्मल सहा दिवसात जे हे शिबिर घेतात त्याचे फक्त शंभर रुपये हे घेतात त्यांचे ट्रस्ट, बाकी याचे सर्व आम्ही करतो.
नाही शिबिर घेण्याचा उद्देश काय आहे नेमका?
शिबिर या शिबिरामध्ये आतापर्यंत दोनशे चाळीस ते दोनशे पंचेचाळीस लोकांची आजपर्यंत नोंदणी झालेली आहे. अजून शिबिर तीन दिवस चालू राहणार आहे. पाच तारखेपर्यंत शिबिर आहे संध्याकाळपर्यंत. हे शिबिर अजून तीन दिवस आहे. ज्यांनाही लाभ घ्यायचा त्यांनी लाभ घ्यावा या शिबिरामध्ये. आणि डिसेंबरमध्ये या डिसेंबरमध्ये पुन्हा हे शिबिर होणार आहे आमचं. ते आम्ही शिबिराची तारीख लवकर डिक्लेअर करू. आणि डिसेंबरमध्ये आम्ही वधूवर मेळावा घेत आहोत. जो आता झाला तो तर सकल हिंदू समाजाचा वधूवर मेळावा आम्ही घेणार आहोत.
कुठे होणार तो मेळावा?
हा मेळावा जो एक तर आम्ही मराठवाडा सांस्कृतिक मंडळ किंवा मग आम्ही सुधीर क्रीडांगण आहे त्या ठिकाणी आमचं चालू आहे. कारण हा मेळावा फार मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रासह आजूबाजूच्या राज्यातूनही लोक येणार आहेत आणि अशी आमची टीम तयार होत आहे.
दरवर्षी घेता तो मेळावा?
दरवर्षी नाही, आता आम्ही पहिल्यांदा घेत आहोत.
नाही, पहिलं वर्ष आहे तुमचं.
पहिला आमचा सकल हिंदू समाजाचा वध असे दरवर्षी आम्ही ब्राह्मण समाजाचा वधूवर मेळावा आम्ही वर्षातून शहर घेतो. पण आम्हाला खूप लोकांनी आम्हाला सांगितलं की आता तुम्ही जरा थोडंसं तुमचं जे डिमांड वाढली तर तुम्ही जरा थोडं हिंदुत्वाकडे हे करा. आमचं बेसच हिंदुत्व आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ जरी असलं तरी आमचे कार्यक्रम पूर्ण हिंदुत्वाचे असतात. तर आम्ही नवरात्र महोत्सव घेतो, त्यानंतर खेळ बैठकीला घेतो, गुणवंत कामगारांचा सत्कार घेतो, त्यानंतर महिलांसाठी काही शिबिर वगैरे घेतो. त्यामध्ये आम्ही सकल हिंदू समाजाचेच लोकांना इन्व्हॉल्व करत असतो. त्यामुळे आमचं बेसच हिंदुत्वाचं आहे. म्हणून काही लोकांनी आम्हाला सांगितलं की आता आपण सगळे मिळून एक हिंदू समाजाचा मेळावा घेऊ. मग माझे जे काही मित्रपरिवार आहे ते माझ्याकडे आले आणि आम्ही विचार केला आणि आमची एक बैठक टेंटेटिव्ह झालेली आहे. आता दुसरी बैठक आमची दसऱ्यानंतर आहे. त्या बैठकीत आम्ही फायनल करू आणि डिसेंबर महिन्यात मात्र नक्कीच सकल हिंदू समाज समाजाचा वधूवर मेळावा आम्ही घेणार म्हणजे घेणार.
नाही, वधूवर मेळावा प्र परिचय मेळाव्यामध्ये जर लग्न जमले तर त्या लग्न तुम्ही ला ला
हां, वधूवर परिचय मेळावा जर तिथं तिथं आमच्याकडे लग्न जमलं तर त्यांना संसार उपयोगी सर्व वस्तू आम्ही देणार आहोत आमच्या टीमतर्फे. कारण अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ हे कुटुंब आहे आमचं आणि या कुटुंबात जेवढे आम्ही पदाधिकारी आहोत, जे आम्ही निःशुल्क मेळावा घेतो, हे निःशुल्क आम्ही सर्व पैसे मिळून टाकतो सगळे मिळून आणि मेळाव्यात आम्ही जेवण देतो, नाश्ता देतो, चहा देतो. अशा पद्धतीने आम्ही मेळावा घेतो, निःशुल्क मेळावा. त्यामुळे आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळतो. आता तिसरा मेळावा जो आमचा या वर्षातला होता तो हायेस्ट झाला सगळ्यात. तीनशे सत्याऐंशी मुलं आणि दोनशे सेहेचाळीस मुलांची नोंदणी आमच्याकडे झाली. हायेस्ट मेळावा झाला आणि बाराशे ऐंशी लोकांनी तिथं आमच्याकडे आले होते. बाराशे ऐंशी लोक आमच्याकडे जेवले, त्याचबरोबर आमची टीम, अशा पद्धतीने आमचा जो मेळावा झाला. त्यामुळं आम्हाला आता लोक मुंबई, पुणे, नागपूर, छत्तीसगड वगैरे आम्हाला खूप जाऊन फोन आले की आता एक मोठं धडक तुम्ही मारा म्हणून. तर आता आम्ही मोठी धडक मारणारच आहोत. त्याबरोबर सकल हिंदू समाजाचा मेळावा घेऊन आम्ही मोठी धडक मारणार आहोत. आणि त्या त्यामध्ये आमचे आमच्याकडे लग्न जमले लोकांचे, त्या वधूवरांचे, तर आम्ही आमच्यातर्फे त्यांना फुल फुलाची मागणी म्हणून आम्ही सगळे मिळून त्यांना घरगुती सामान देणार आहोत.
चालेल, ओके, धन्यवाद सर.